आजच्या आपल्यासोबत आहेत रवींद्र धंगेकर सर. सर, खरं तर आजचा हा अर्थसंकल्प आहे, विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी काही योजना या ठिकाणी दाखवल्या जात आहेत, पण त्या कितपत उतरतील, सत्यामध्ये कितपत उतरतील?
हे घोषणाबाज सरकार आहे. ह्यांना पाच वर्षामध्ये कुठेही ह्या घोषणा पूर्ण करताना आपल्याला दिसत नाही. मग विमा कंपनी असेल, खताचे भाव असतील, पे- डिझेलचे भाव असतील, अ, वीज असेल, ही कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना प- पर्यंत पोहोचत नाही. फक्त घोषणा असतात कागदावर, या घोषणा येतात आणि खऱ्या अर्थाने ग्रास लेवलला याची कुठलाही परिणाम होताना दिसत नाही. आज शेतकरी अडचणीमध्ये आहे. शेतकऱ्यांना बेडी घालण्याचं काम या सरकारने केलंय आणि आमच्या आजूबाजूला फक्त शेतकरी फिरला पाहिजे, आमच्या बाजूने राहिला पाहिजे असं यांचं धोरण आहे. आणि या धोरणामुळे शेतकरी आज रस्त्यावर आहे. प्रचंड आ- आ- प्रचंड प्रॉब्लेममध्ये, आर्थिकमध्ये प्रॉब्लेम आहे आणि याला सगळे सरकार जा- जबाबदार आहे. आणि याच्यामध्ये अ, घोषणा आहेत आ, कागदावर, पण खाली ग्राउंड लेवलला याचा काही परिणाम नाही.
आता याच्यामध्ये पदवीधर अ, शिक्षण होईपर्यंत मुलींना मोफत शिक्षण देण्यात येईल असंही आज मानलं जात होतं. काय काय वाटतं तुम्हाला, हे सत्यात उतरेल का?
याच्यामध्ये हे फक्त घोषणाबाज सरकार आहे. याच्यामध्ये कुठल्याही घोषणा इम्प्लिमेंट होत नाही आणि याच्यामध्ये सगळ्या जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम हे करतात.
आपण पुण्याच्या आहात. पुण्यामध्ये सध्या ज्या पद्धतीने ड्रग्सच्या याच्यावरती कारवाई केल्या जात आहेत, बरेचसे अ, जे बार आणि हे आहेत त्यांच्यावरती, पब्सवरती कारवाई केली जात आहे. काय वाटतं तुम्हाला, पुण्यातलं हे ड्रग्स प्रकरण थांबेल का किंवा वि- त्या ठिकाणी शिक्षणाचं माहेरघर म्हणून त्याला संबोधलं जातं?
ज्या वेळेला पुणेकर रस्ते आले त्यामुळे सरकारला जाग आली, नाही तर वर्षानुवर्ष पब आणि या सगळ्या गोष्टी ह्या काय एका दिवसाच्या नाहीत. आणि पुण्यात ना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पब संस्कृती ज्या पद्धतीने वाढते याला हे सरकार उत्पन्न डोळ्यासमोर ठेवून एक बघतंय. पण खऱ्या अर्थाने या उत्पन्नाच्या नादामध्ये आमची तरुणाई बिघडली, आमच्या देशाचं भविष्य हे आज अ, व्यसनी होत आहे. आणि यांच्या हे लक्षात येत नाही की यांना महसूल मिळतोय आणि महसूलच्या नावाखाली किती जनतेला त्रास द्यायचा, की जनतेचे वाटोळे किती व्हायताना बघायचं, या सरकारचं धोरण आहे. गृहमंत्री ज्या पद्धतीने उत्तर देतात ते उत्तर एकदम चुकीचं आहे. पुणेकरांना शर्मेने लाज घालण्यासारखं उत्तर आहे आणि माझ्यासारखा एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं उत्तर ऐकायलाही मला लाज वाटत होती, अशा पद्धतीने ते उत्तर देत होते आणि ही चुकीचं आहे. पुणे शहरामध्ये पब संस्कृती एका दिवसात वाढलेली नाही. पोलिसांची बाजू घेताना ते दिसत आहेत. महसूलमध्ये पाकिट अ, संस्कृती त्याच्या अ, त्याची बाजू घेताना दिसतात, पण खऱ्या अर्थाने जनतेला न्याय मिळेल अशी त्यांच्याकडे अपेक्षा नाही.
धन्यवाद. आपण पाहिलं, आपल्यासोबत होते रवींद्र धंगेकर सर आणि विशेष रवींद्र धंगेकर सरांनी या ठिकाणी सांगितलं की हे सरकार फक्त घोषणाबाजचं सरकार आहे. अर्थसंकल्पामध्ये काही जरी नमूद केलं असेल तरी हा अर्थसंकल्प केवळ कागदावरतीच राहील हे देखील या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्याबरोबरच पदवीधर मुलींपर्यंत, पदवीधर शिक्षणापर्यंत मुलींना मोफत शिक्षण देण्याचं जे आहे हे ठरवण्यात येत होतं, हे देखील कुठेतरी या ठिकाणी कागदावरतीच राहतं का काय असं या ठिकाणी रवींद्र धंगेकर यांनी आपल्याला सांगितलं आहे. कॅमेरामॅन देवाशिष कुमार सह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai.